C I T यूतर्फे आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझे बालपणापासूनचे मित्र विकासजी कुंभारे यांच्या प्रयत्नाने गटप्रवर्तकांच्या विषयावर त्यांनी चर्चा घडवून आणली. चर्चा करताना गटप्रवर्तकांना देऊ करण्यात आलेले दहा हजार रुपये मासिक मानधन व कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन या विषयावर सविस्तर चर्चा झाली. चर्चा करताना राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी पुढील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्वरित निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर दिवाळी बोनस आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना दोन हजार रुपये देण्याचे देऊ केले होते, त्याची पण मंजुरी देण्यात आली नाही, त्या विषयावर सुद्धा चर्चा करण्यात आली. आशा वर्कर यांना नऊ नोव्हेंबर रोजी सात हजार रुपये मानधन देण्याची घोषणा करण्यात आली, परंतु जी आर काढताना फक्त पाच हजार रुपयाच्या आशांच्या जी आर व गटप्रवर्तकाच्या फक्त एक हजार रुपयाचा जी आर काढण्यात आला. त्यावर नाराजी व्यक्त करून गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधन व आशा वर्कर यांना सात हजार रुपये मानधन घोषणा केल्यानुसार देण्यात यावं, परंतु आशा वर्करला फक्त पाच हजार रुपये मानधन देण्याचे कबूल केल्यानंतर आशा वर्करच्या कामाचा व्याप वाढवून अठरा इंडिकेटरनुसार त्यांना मोबदला देण्यात येईल असं ठरवण्यात आलं. त्यावर सुद्धा चर्चा करताना केलेल्या घोषणेनुसार आशा वर्कर यांना सात हजार रुपये मानधन देऊन तो मोबदला सरसकट देण्यात यावा याविषयी सुद्धा चर्चा करण्यात आली व गट प्रवर्तक यांना दहा हजार रुपये मानधन देऊन त्यांचंसुद्धा समाधान करण्यात यावं या विषयावर सकारात्मक चर्चा केली गेली. चर्चा करताना सी I T यूतर्फे कॉम्रेड राजेंद्र साठे, प्रीती मेश्राम, रंजना पवनीकर, माया कावडे प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद.